नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दहा ते पंधरा मिनिटात होणारी झटपट अशी Jalebi कशी बनवायची ते बघणार आहोत आणि ही स्वादिष्ट Jalebi सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकदम कुरकुरीत राहील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि ती कुरकुरीत राहण्यासाठी त्यामध्ये कुठला सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत ते पाहण्यासाठी आपला व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. जिलेबीचं साखरेचा पाक बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आम्ही इथे एक भांडं घेतलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये एक मी मोठा कप साखर घेतली आहे. त्यानंतर अर्धा कप मी पाणी घेतलं आहे. थोडंसं पाणी मी आणखीन वाढवते, म्हणजे आपली साखर भिजेल तिथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला त्याच्यात. आता हे साखरेच्या पाकाचं भांडं मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये मी अख्ख्या दोन हिरव्या वेलच्या फोडून टाकणार आहे, दाण्यासकट आणि वरच्या सालीसकट सुद्धा. त्यामुळे आपल्या ह्या पाकाला टेस्ट खूप छान लागते. आता ह्यामध्ये मी थोडासा फ्लेवर येण्यासाठी केसरच्या चार पाच काड्या टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर केसर नसेल तर नाही टाकलं तरी देखील खूप छान उत्तम असे ह्या जिलेब्या होतात. कोणाला केवडा इसेन्स आवडत असेल तर तो टाकला तरी देखील चालू शकतो. आता हा पाक असाच चमच्याने ढवळून घ्यायचा जोपर्यंत साखर विरघळत नाही, कारण साखर खाली चिटकली तर पाक करपायची शक्यता असते, त्यामुळे असंच आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आपल्या पाकाला छान अशी उकळी आलेली आहे बघा, तरी सुद्धा तो असा घट्ट झालेला नाही. गुलाबजामुनचा पाक असतो ना त्यापेक्षा थोडासा आपल्याला घट्ट करायचा आहे. एकदम एक तार पण बनवायची नाही, नाहीतर आपल्या जिलेब्या जेव्हा आपण त्यामध्ये टाकू तेव्हा एकदम कडक होतील, चिकट होतील एकदम, असंही करायचं नाही आपल्याला. तुम्हाला मी दाखवते त्याचं देखील प्रमाण. आता या स्टेजला आपण ह्यामध्ये कलर येण्यासाठी थोडंसं एक चमचा ऑरेंज कलर टाकून घेणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी देखील चालू शकतो, पण आपल्या जिलेब्या एकदम अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपल्याला कलर आज आपण टाकून घेणार आहोत ह्यामध्ये. यामध्ये मी एक सिक्रेट टाकणार आहे, ते म्हणजे लिंबाचे चार पाच थेंब. मी लिंबूचे थेंब याच्यासाठी टाकले कारण तुम्ही कधी बघितलं असेल जेव्हा जिलेब्या आपण करतो तेव्हा त्या जिलेब्या आपण साखरेच्या पाकामध्ये बुडून घेतल्यानंतर त्यावर पावडर शुगर जमा होते. ही पावडर शुगर जमा न होऊन देण्यासाठी ह्यामध्ये आपण लिंबाचे दोन तीन थेंब टाकून घेणार आहोत. बघा तुम्ही बघू शकता, आता मी गॅसची फ्लेम थोडी वाढवलेली आहे. गॅसची फ्लेम वाढवल्यामुळे आपण पाक सतत चेक करत राहायचा, नाहीतर तो एकदम घट्ट होऊन जाईल आणि जेव्हा पाकामध्ये आपण जिलेब्या टाकू तर त्या एकदम चिकट होऊन जातील. असं करायचं नाही आपल्याला. तुमच्याकडे जर पावडर कलर असेल तर तो पाण्यामध्ये मिक्स करून टाका आणि जर लिक्विड कलर असेल तर तो तसाही आपल्या पाकामध्ये मिक्स होऊन जाईल. हे बघा, थोड्या थोड्या वेळाने व्यवस्थित असं ढवळून बघायचं आणि पाकाचा आपल्याला अंदाज घ्यायचा आहे, जास्त घट्ट नाही करायचा.
आपला पाक रेडी झालेला आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. एकदम तो जाडही नाही आणि पातळही नाही. हे बघा, आपल्या बोटाने असं त्याला बघायचं लावून कितपत तो घट्ट झाला आहे. बघा, तुम्ही बोटाला चिटकतोय पण त्याची तार बनत नाही, एवढा थिक आपल्याला हा पाक पाहिजे. म्हणजे आपल्या जिलेब्या त्याच्यामध्ये टाकल्यावर व्यवस्थित पाक शोषून घेतील. आता आपण जिलेबीचं बॅटर कसं बनवायचं ते बघून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठा बाउल घेतला आहे आणि एक कप चाळून मैदा घेतला आहे. तुम्ही घरातील कुठलाही कप सेट करा आणि त्यानुसार याचं प्रमाण घेऊ शकता. आता एक कप मैद्यासाठी मी वन फोर्थ कप दही घेतलेला आहे, साधारण ते दोन चमचे आहे. दही हे आंबट नसावं. दही टाकल्यानंतर ह्यामध्ये मी टाकून घेणार आहे ते म्हणजे बेकिंग पावडर. मी बेकिंग सोडा नाही टाकत आहे, बेकिंग पावडर टाकणार आहोत आपण. एक चमचा मी ह्यामध्ये बेकिंग पावडर टाकून घेते. ही बेकिंग पावडर टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या जिलेब्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी कुरकुरीतच भेटणार तुम्हाला. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण असा पातळसर घोळ करायचा, एकदम पातळ करायचं नाही, भज्यांचं पीठ असतं तसं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यात गुठळ्या नाही ठेवायच्या. तुम्ही बघू शकता इथे एवढं जाड आपल्याला बॅटर पाहिजे, एक रिबीन बनते बघा. मी पुन्हा उचलून दाखवते. जसं भज्यांचं पीठ असतं ना तसंच अगदी आपल्याला जिलेबीचंही बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करून घ्यायचं आणि सगळ्या त्याच्यातल्या गुठळ्या असतील ना त्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मी यामध्ये थोडासा कलर देखील टाकून घेते आहे. तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही स्किप करू शकता. ह्यामध्ये जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इथे इनो सॉल्ट वापरला तरी देखील चालू शकतं. कुठल्याही फ्लेवरचा इनो वापरा तरी देखील तुमच्या जिलेब्या अशाच होणार. जिलेब्या तळण्यासाठी मी पॅनमध्ये इथे तूप गरम करायला ठेवलेलं आहे बघा, आणि साईडला आपलं बॅटरही मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता तुम्हाला मी अजून एक सिक्रेट सांगते. अजून आपल्या जिलेबीला छान टेस्ट येण्यासाठी मी एक दोन चमचे तूप गरम करून घेतलं होतं आणि ते तूप देखील मी ह्यामध्ये टाकून घेते आहे बघा. आणि तेही व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे आपल्या जिलेब्यांना टेस्ट खूप सुंदर लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये गुठळ्या नाही ठेवायच्या अजिबात आपल्याला. आणि ह्या जिलेब्या मी तुम्हाला दोन प्रकारे करू कशा करायच्या त्या मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं तूप देखील मेल्ट व्हायला लागलेलं आहे आता, आणि साईडला आपण बॅटर देखील मिक्स करून घेतो आहे बघा व्यवस्थित. आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर आपण हे कसं फिल करायचं ते बघून घेणार आहोत. त्यासाठी मी हा बाऊल बाजूला ठेवते आणि बघा सगळ्यात पहिला इथे एक ग्लास घेते आणि त्यामध्ये ही एक पायपिंग बॅग आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जर पायपिंग बॅग नसेल तर अशा दुधाच्या पिशव्या आपल्याकडे असतातच, त्या स्वच्छ हातून धुवून घ्यायच्या आणि अशा ग्लासमध्ये टाकून व्यवस्थित असं त्याला होल बनवायचा आतल्या साईडला आणि त्याच्यामध्ये हा जिलेबीचा बॅटर भरून घ्यायचा. आता माझ्याकडे पायपिंग बॅग असल्यामुळे मी काय करते, ह्या बॅगेमध्येच भरून घेते बघा. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं ग्लासमध्ये ते सेट करायचं आणि त्यामध्ये आपल्याला हा जिलेबीचा बॅटर ओतून घ्यायचा आहे. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपण ते बॅटर त्यामध्ये ओतून घेणार आहोत बघा.
आणि ही पायपिंग बॅग व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची. थोडासा ग्लास आपला टॅप करायचा म्हणजे जे आपलं जिलेबीचं मिश्रण आहे ते व्यवस्थित, अ, खालपर्यंत जाईल. हे बघा, व्यवस्थित अशी ही पिशवी उचलायची, छान असं वरून जरा दाबत घ्यायचं म्हणजे ते बॅटर खाली उतरतं. आणि ही जी पुढची बाजू आहे ना ती आता आपल्या कैचीच्या साहाय्याने कापून घ्यायची आहे, जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला Jalebi बनवायची त्या आकाराची. तुम्ही बघू शकता इथे ही पायपिंग बॅग बघा व्यवस्थित अशी फिल करून झालेली आहे आणि वरती मी रबराने देखील बांधलंय जेणेकरून आपलं बॅटर वर निघणार नाही. आता हे पुढचं टोक आहे ना ते कापून घ्यायचं आहे, जेवढे आपल्याला जाड Jalebi बनवायची तेवढ्या आकारात. आपलं तूप बऱ्यापैकी ते गरम झालेलं आहे बघा. या स्टेजला आपल्याला गॅस बारीक करायची आहे. जेव्हा आपण जिलेब्या त्यामध्ये सोडू तेव्हा गॅस बारीक ठेवायची आणि जेव्हा आपण टाकू तेव्हा थोडेसे बुडबुडे शांत झाले की मग थोडीशी मध्यम आचेवर आणायची. आता तुम्ही बघा जिलेब्या कशा टाकायच्या आहेत. आतल्या साईडनं गोल गोल फिरवत घ्यायचा आणि बाहेरचा जो टोक असतो तो नंतर आतमध्ये घेऊन आणायचा, जेणेकरून आपल्या जिलेब्या सुटणार नाहीत. व्यवस्थित अशा जिलेब्या गोल गोल आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघा मी तीन जिलेब्या टाकून घेतलेल्या आहेत. माझ्या पॅनमध्ये एवढ्याच बसल्या म्हणून मी त्या तीनच टाकून घेतल्या. तुम्ही बघू शकता इथे मी गॅस एकदम बारीक ठेवलेली आहे बघा, फास्ट केलेली नाही गॅस. जेव्हा आपल्या जिलेब्या खालून शेकून निघतील त्या जेव्हा आपण पलटी करू तेव्हा ती गॅस वाढवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता माझ्या जिलेब्या एका साईडनी छान अशा शेकून झालेल्या आहेत. आता मी पलटी करते बघा किती छान कुरकुरीत झालेत. आता मी मात्र गॅस फास्ट केलेली आहे. थोड्याशा खालच्या बाजूने त्यांना शेकवायच्या पण करपवायच्या नाही, अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत बघा आपल्याला आपल्या जिलेब्या. तुम्ही इथे बघू शकता बघा दोन्ही बाजूनी छान अशा आपल्या कुरकुरीत झालेल्या आहेत जिलेब्या. आता आपलं तूप असं गाळून घ्यायचं आपण आणि ह्या गरम असतानाच आपल्याला आपल्या चाशणीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते जे पाक आहे आपलं साखरेचं ते पटकन शोषून घेतात जिलेब्या. आणि त्या जिलेब्या जास्त उशीर ठेवायच्या नाहीत पाकामध्ये, हेही टीप लक्षात ठेवा तुम्ही, जास्त उशीर ठेवायच्या नाही, अगदी एक दोन मिनिटं ठेवायच्या आणि लगेचच आपला पाक निथळायचा. तुम्हाला मी Jalebi बनवायची आणखीन एक सोपी पद्धत दाखवते. एकदम सोपा उपाय आहे हा. तर अशा प्लास्टिकच्या बाटल्या आपल्या घरामध्ये नेहमीच असतात, त्यांच्या झाकणाला थोडासा होल पाडायचा आणि झाकण घट्ट करून व्यवस्थित अशी उलटी बाटली धरायची आणि असं दाबत राहायचं, म्हणजे जो बॅटर खाली येईल आणि आपल्याला बाटलीच्या साहाय्याने ही Jalebi गोल गोल अशी पाडून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जी पद्धत आवडते ती पद्धत तुम्ही करा. जिलेब्या एकदम टेस्टी आणि कुरकुरी आणि स्वादिष्ट होणार हंड्रेड पर्सेंट. एकदम सुंदर होतात बघा जिलेब्या. अशा जिलेब्या आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायच्या आहेत बघा. तुम्ही बघू शकता आपल्या जिलेब्या आता छान अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत तुपामध्ये. आता ह्यातील तूप मी गाळून घेते बघा व्यवस्थित आणि ह्या गरम असतानाच आपल्याला साखरेच्या पाकामध्ये डीप करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हा साखरेचा पाक आपल्या जिलेब्यांना व्यवस्थित मुरला जाईल. व्यवस्थित ह्या जिलेब्या दोन्ही बाजून आपल्याला अल्टीपल्टी करून तो पाकामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायच्या आहेत बघा.
एक्स्ट्रा राहिलेला पाक नंतर आपल्याला, अ, निथळून घ्यायचा आणि ह्या जिलेब्या आहेत त्या आपल्याला जाळीवर काढून घ्यायच्या आहेत. इथे साईडला मी दुसऱ्या जिलेब्या देखील पॅनमध्ये सोडून घेते आहे. मला ही बाटलीची पद्धत खूप सोपी वाटली. तुम्हाला कुठली पद्धत माझी आवडली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्ही बघू शकता अशा जिलेब्या आतून सुरुवात करायच्या आणि बाहेरचा जो सर्कल येईल तो आतमध्ये पुन्हा ओढून घ्यायचा, जेणेकरून आपल्या जिलेब्या ह्या तुपामध्ये सोडताना सुटणार नाही. ते बघा. आणि गॅस मात्र Jalebi प-, तुपामध्ये सोडताना बारीकच ठेवायचा आणि जेव्हा एक बाजून त्या जिलेब्या शेकून निघतील तेव्हा आपली गॅस वाढवायची, म्हणजे आपल्या जिलेब्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुरकुरीतच राहतील. जिलेब्या पलटी करून किंवा, अ, पटकन असं, अ, तूप निथळून काढायची घाई करू नका, नाहीतर जिलेब्या ह्या कुरकुरीत राहणार नाहीत. आता ह्या बाजूला असलेल्या जिलेब्या देखील छान आपल्या मुर-, पाकामध्ये मुरल्या आहेत. तो पाक देखील व्यवस्थित असा निथळून आपण एका जाळीवर काढून घेणार आहोत, जेणेकरून जो एक्स्ट्रा पाक असेल तो जाळीतून खाली निथळून जाईल. बघा व्यवस्थित अशा निथळून घ्यायच्या. खूप स्वादिष्ट आणि टेस्टी होणारी रेसिपी आहे ही, नक्की करून बघा, खूप छान होते आणि अर्थात घरी केल्यामुळे ती हेल्दी असणारच. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. हे बघा, ह्या पण आपण पॅनमध्ये टाकलेल्या जिलेब्या आता एक बाजूने शेकून झाल्या आहेत आणि त्याही मी व्यवस्थित अशा पलटी करून घेते. घाई करायची नाही जिलेब्या शेकवताना, बारीक गॅसवरच तुम्ही शेकून घ्या आणि नंतरच गॅस फास्ट करा, नाहीतर त्या कुरकुरीत राहणार नाहीत. बघा तुम्ही बघू शकता या दुसऱ्या जिलेब्या देखील आपण पाकामध्ये अशाच निथळून घेऊया. एक कप मैद्यापासून किती जिलेब्या झाल्या बघा, एक जाळीभर Jalebi तयार झाली आहे जवळजवळ. अशा जिलेब्या तुम्ही घरी करून नक्की खा, तुम्हाला नक्की आवडतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. चला मग स्वस्थ राहा आणि मस्त खा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.